आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की एक विषय गेले काही दिवस गाजत आहे खास करून निवडणुकांचे रिझल्ट आल्यानंतर निकाल आल्यानंतर हा विषय देशभरात गाजत आहे आणि काल परवापासून मला वाटतं जगभरात ह्याची चर्चा होत आहे ती म्हणजे ईव्हीएम किती सुरक्षित आहेत वापरायला पाहिजेत नाही वापरायला पाहिजे हे इलॉन मस्त त्याच्यावर स्वतः बोलत आहे पण त्या विषयामध्ये न जाता त्या टेक्निकल गोष्टीमध्ये न जाता मला वाटतं एक सीट जी आपल्या देशभरात आता चर्चेत आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची आमचे उमेदवार आणि खर तर जिंकलेले खासदार अमोल कीर्तीकरजी इथे बसलेले आहेत त्यांच्या सीट मध्ये चार तारखेलाच रात्रीपर्यंत आपल्याला माहिती आहे पुढे मागे चाललं होतं मग एक मताने जिंकले मग कधी वाटलं सहाशे मतांनी जिंकले मग नक्की सीट आपल्या हातातून गेली कशी काय गडबड झाली काय गफलत झाली आणि त्याच्यानंतर गेले दहा दिवस पाच जून पासून चर्चा सुरू काल परवाकडे देखील पेपर्स मध्ये दे असेल बातम्यांमध्ये असेल आपल्याच माध्यमातून वेगळे वेगळे त्याच्यात रिपोर्ट येत आहेत मग आज फोन कोणी घेऊन गेलं होतं का कोणाच्या फोन ओटीपी आला होता का कोणी काही तिथे गडबड करण्याचा प्रयत्न केला का आपल्या सर्वांना माहिती की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे कारण ही सीट आम्ही जिंकलेलो हो आहोत हक्काची आहे आणि मुंबईकरांनी जो निकाल दिलेला आहे हुकूमशाहीच्या विरोधात तो जग जाहीर आहे कुठे ना कुठेतरी फ्रॉड झालेला आहे जो आम्ही सगळ्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो आता ज्या बारकाईच्या गोष्टी आहेत सगळे काही आज आम्ही ओपन करू शकत नाही कारण ते कोर्टासमोर पण येतील इलेक्शन कमिशन समोर येतील त्याच्यात आपल्याला कळतील पण हे सगळं होत असताना आपल्या समोर हेच आणायचं आहे की ही जी निवडणूक झाली आणि खास करून ह्या सीटची झाली ही फ्री अँड फेअर होती का मतमोजणीची जी प्रक्रिया होती ती फ्री अँड फेअर होती का जी आपल्याला अपेक्षित आहे की देशात पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजेत मतमोजणी आहे पारदर्शकपणे झाली पाहिजे लोकशाहीचा सण आपण याला मजतो हा सण तसा साजरा केला का आणि जे लोक जबाबदार जव, असतात जिम्मेदारी त्यांच्यावर असते की ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडल्यानंतर जे काही ऑब्जेक्शन सजेशन असतात ते ऐकून घेतल्यानंतर सगळ्यांना संतुष्ट करणं की ही निवडणूक फ्री अँड फेअर होती प्रोसेस चांगली होती नीट होती हे त्यांच्याकडून झालंय का ते न होता परवाकडे आपण बघतोय प्रेस नोट आता यायला सुरू झालेले आहेत त्याच्यात पण काही काही गफलती आहेत त्या देखील आम्ही तुमच्यासमोर उघड करणार आहोत आजची ही प्रेस कॉन्फरन्स ही पहिली प्रेस कॉन्फरन्स होती कारण इथपासून ही लढाई सुरू होत आहे आज जी जगभरात आणि देशभरात चर्चा सुरू आहे मला वाटतं आमच्यासारखे अनेक अशा वेगळ्या वेगळ्या सीट्स असतील देशभरात जिथे ही चर्चा होऊ शकते पण हा जो भाजपाने विजय क्लेम केलेला आहे तो देखील तीनशे तीन, तीन वरनं दोनशे चाळीस वर आलेला आहे काल पण मी सांगितलं की ही यंत्रणा जर त्यांच्या हातात नसते आणि खरोखर फ्री अँड फेअर इलेक्शन झाले असते तर दोनशे चाळीस काय चाळीस देखील जागा भाजपाच्या या देशात आल्या नसत्या आज आपण पाहतोय वातावरण सगळीकडे हेच आहे रोष आहे लोकांचा आणि आज पण आपण पाहतोय की हे सगळं सोडून परत विषय भलतीकडे नेला जातोय भाजपाकडून मग हे हो ते ते ह्यामुळे मतं मिळेल त्यामुळे मतं मिळाली मी एवढंच सांगेन की भाजपला ज्या काही सीट मिळालेल्या आहेत मतं मिळालेली आहेत ती ह्या यंत्रणेचा गैरवापर करून मिळालेल्या आहेत आज ह्या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोगाने योग्य ती जी काही सूचना आहे ती घ्यावी पुढची कारवाई करावी अन्यथा आम्ही सगळे आहोतच आणि आम्ही जी काही लिगल कारवाई आहे त्याच्यावर पूर्णपणे पाठलाग करून पाठपुरावा करून हा विजय जिंकणार म्हणजे हा विजय आम्ही हातात घेणार म्हणजे घेणार हे आपल्याला सांगतो